जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर. तर आता मी प्रभादेवी स्टेशनला उतरलो. प्रभादेवी स्टेशन म्हणजे पहिलं एल्फिन्स्टन होतं. ज्यांना माहिती नाही त्यांना सांगतो, नाही तर बरेच जण म्हणाले की काय हा सांगतो आम्हाला, आम्हाला माहिती ऑलरेडी. तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी आता चाललोय. आज गुरुवार आहे, आपल्या स्वामी माऊलींच्या भेटीसाठी, दर्शनासाठी. चला तर श्री स्वामी समर्थ. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आपल्या नशिबात स्वामी आरती आहे तर आज पण आपल्याला स्वामी आरती मिळणार. श्री स्वामी समर्थ माऊली.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ श्री गणेशाय नमः. ॐ श्री गणेशाय नमः. ॐ श्री गणेशाय नमः. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन shree gurudev datta, shree gurudev datta, shree gurudev datta, shri swami samarth Maharaj की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम शांती शांती शांती. नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. घेऊनिया पंचारती.
करू स्वामींची आरती, करू बाबांची आरती, करू स्वामींची आरती. उठा उठा हो बांधव, ओवाळू हार माधव, ओवाळू हार माधव, ओवाळू हार माधव. करोनिया स्थिर मन, पाहू गंभीर हे ध्यान, पाहू गंभीर हे ध्यान, पाहू गंभीर हे ध्यान. कृष्णनाथा दत्त स्वामी, जडो चित्त तुझे पायी, चित्त तुझे पायी, जडो चित्त तुझे पायी.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. तुझे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, एकी नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, हो स्वामी अवधूता, आरती ओ वाणीता हरली भवचिंता. जय देव जय देव.
जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरु हरियारे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देयारे. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उपरणी मणिते हित तुझ सारे, वन कवणा धावू. निशिदिन श्रमशी मम हितार्थ तू, निज तुझ शरण देऊ. हृदयी वसशी परिणस दिसशी, कैसे तुझ पाहू. वाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या स्वामीनाथा, भावे चरण कमळावरी देवी माझा. करुणारती आता निघून वाळू, आता.
आरती स्वामी राजा कोटी आदित्य तेजा, तू गुरु माय बाप प्रभु अजान भुजा अजान भुजा, आरती स्वामी राजा. पूर्ण ब्रह्म नारायण देव स्वामी समर्था स्वामी समर्था, कलियुगी अक्कलकोटी आदि वैकुंठनाथा वैकुंठनाथा, आरती स्वामी राजा कोटी आदित्य तेजा, तू गुरु माय बाप प्रभु अजान भुजा अजान भुजा, आरती स्वामी राजा. समर्था तुम्हा वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुम्हा वीण प्रार्थू कुणाला, मला माय ना बाप ना आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तुम्ही बंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हा वीण प्रार्थू कुणाला. प्रेम भावा तुझे जगत्या केला स्वामी जगत्या केला, तन्मन अर्पण करोनी तन्मन अर्पण करोनी तुला वाहिला, मूळ शून्य स्वरूप रूपी हो मिळाला स्वामी हो मिळाला, शांती भव कृपे शांती भव कृपे सरस्वती सदा, भक्त वत्सल करुणालया, देतो हात जोडोनिया, भावे वंदोनिया पाया, विडा घ्याओ स्वामी राया. ज्ञानदृष्टी रूपी फळ, तुमच्या कृपेचे हे फळ, मूळ आधार तुझ बळ, पापी पतित ताराया, विडा घ्याओ स्वामी राया. कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला, देहभाव अहंकार देहभाव अहंकार सहजी चालिला, कापुराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला, देहभाव अहंकार देहभाव अहंकार सहजी चालिला. जय क्षमा शांती उजळल्या ज्योती स्वामी उजळल्या ज्योती, स्वयंप्रकाश रूप स्वयंप्रकाश रूप देती ही मूर्ती, लोटांगण वंदीन शरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, देवा प्रेमे आलिंगन आनंद पूजे, भावे ओवाळीन म्हणे नमा.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. स्वामी समर्थ महाराज की जय.
सदा सर्वदा योग तुझा.
घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, स्वामी समर्था मागणे आता, उपासने दारुण चालवावे, गुरुदेव संतासी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे, दयाळू परा सद्गुरु स्वामी माझा, उडी घालितो संकटी भक्त काजा, गुरु रूप देखो निहा काळ भ्याला, नमस्कार माझा सद्गुरु राजयाला, सोडोनिया पाणी अनन्य भावे, मी मागतो मागणे हेची द्यावे, हे चित्त तुझे चरणी असू दे, श्री स्वामी जय स्वामी मुखी असू दे, सदा चांगली बुद्धी आम्हास द्यावी, मनी कल्पना विषयाची नसावी, गुरु वीण वाटो उणे संपदाई, स्वामी समर्थासे प्रार्थनाई, मना सद्गुरूंचे नाम हे फार गोड, तया गोडी लागे नसे तुझी जोड, तया गोडीचा काय वर्णू शिकावा, मना चित्त तू सद्गुरूच्या पराला. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मोरया मोरया मी बाळ ताने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तुकाल कोटी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव द्यावा पायी. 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 ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ॲक्च्युली सध्या झोप खूप कमी होते, तर येताना मठातून निघाल्यानंतर टॅक्सी पकडली, घरी आलो. टॅक्सीमध्ये पण डोळा लागला होता. तर आता मोबाईल बाहेर काढलाय ब्लॉगचा एंड करण्यासाठी. जास्त काय शूट करायला नाही मिळालं, तर म्हटलं आज फक्त आणि फक्त मठातली आरती जी असते आपल्या परळ मठातली, ती एक शूट करू. तर आजचा ब्लॉग हा पूर्ण स्वामीमयच आहे. कोणत्या कोणत्या आरत्या होतात मी एक एक कडवं घेतलंय जस्ट आरतीचं ते. बाकी मी तुम्हाला एवढंच सांगेन, खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे नवीन आहेत त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला, आवडला नाही आवडला हे मला कमेंटमध्ये सांगा. बाकी स्वामी सेवेत सदा लीन राहा. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.